आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
ईव्हीएम हटाव देश बचावच्या मागणीला आज कोल्हापुरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विधानसभा निवडणुका पुन्हा घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. पुण्यामध्ये ज्येष्ठ समाजवादी नेते डॉक्टर बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन केले आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून येथील आम्ही भारतीयांच्या वतीने पापाची तिकटी येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, डॉक्टर चंद्रकांत यादव, राष्ट्रसेवा दलाचे भरत लाटकर, भारतीताई पवार, सरलाताई पाटील, राजेश लाटकर यांनी मार्गदर्शन करताना ईव्हीएम मशीनद्वारे होणाऱ्या निवडणुकीतील खोटेपणा उघड केला. सर्वांनीच विधानसभा बरखास्त करून पुन्हा मतपत्रिकेवर निवडणूक घेण्याची मागणी यावेळी केली. जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, ईव्हीएम मुर्दाबाद मुर्दाबाद, घाबरताय काय, उत्तर द्या अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, संचालक मारुती जाधव, हिंदूराव चौगले, के. बी. पाटील, ए. डी. चौगले, धीरज डोंगळे, भरत रसाळे, प्राध्यापक सुभाष जाधव, पंडित कंदले, दलित मित्र व्यंकप्पा भोसले, रघुनाथ कांबळे, शिवाजीराव परुळेकर, रफिक शफीक देसाई, हरीश मालपाणी, अशोक जाधव, सौ टीना कांबळे, सौ चंदा बेलेकर, सौ अनिता गवळी, सौ विद्या निंबाळकर, सौ वैशाली जाधव, बाजार समिती उपसभापती अमित कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महिलांची संख्या लक्षणीय होती. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.